नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 नोव्हेंबर सायंकाळचे 6 वाजून गेलेत. आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या दिवसात राज्यात काय स्थिती राहील पावसाची किंवा हवामानाची, त्याबाबतचा डिटेल अंदाज पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला तेवढं विसरू नका. सर्वात प्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पाऊस नोंदी पाहिल्या तर इकडे कोकण किनारपट्टीला, इकडे गोव्यापासून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड असेल किंवा ठाणे पालघरचे काही भाग आहेत, हलक्या मध्यम पाऊस तरी पाहायला मिळाले आहेत. त्यानंतर अहिल्यानगरचे काही भाग आहेत, त्यानंतर इकडे मराठवाड्यातील काही भाग, पश्चिम विदर्भातील काही ठिकाणी पावसाच्या थोड्याफार नोंदी पाहायला मिळाल्या किंवा पूर्व विदर्भात नागपूरच्या आसपासही थोडाफार पाऊस पाहायला मिळाला. हा पाऊस आता याची व्याप्ती कमी झाली. बीडमध्ये काही ठिकाणी पावसाचे सरी झाल्यात. या पावसाची आता व्याप्ती कमी झालेली आहे आणि थोड्याशा थोड्या क्षेत्रांसाठी हा पाऊस मर्यादित आहे आणि लवकरच या ठिकाणचा पाऊससुद्धा बऱ्यापैकी थांबलेला पाहायला मिळेल. सध्या काय झाले, पश्चिमी आवर्त हिमालयन क्षेत्रावरती आला आहे, त्यामुळे उत्तरेकडे जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेशच्या काही भागांमध्ये बर्फवृष्टी होईल, पाऊस होईल. त्याच्या निगडीत चक्राकार वारे इकडे पाकिस्तान आणि पंजाबच्या आसपास आहेत, त्यामुळे पंजाबच्या भागांमध्ये सुद्धा मेघगर्जना आणि पाऊस सक्रिय झालेला आहे आणि पंजाबच्या हरियाणाच्या भागांमध्ये आज रात्री पाऊस चांगला सक्रिय होईल. पाऊस त्यानंतर ही सिस्टीम पुढे निघून जाईल आणि उत्तरेकडचे कोरडे आणि थंड वारे आपल्या महाराष्ट्राकडे वाढतील आणि राज्यातील पावसाचं वातावरण हे यामुळे निवळणार आहे. त्यासोबतच एक दुसरी सिस्टीम तीव्र कमी दाबाचं क्षेत्र इकडे म्यानमार किनारपट्टीच्या आसपास दिसतं, हे उत्तर पश्चिमेकडे सरकत आहे, बांगलादेशकडे सरकत आहे आणि याच्यात प्रभाव जो आहे त्या भागाकरता थोडाफार मर्यादित आहे. बाकी राज्यात या सिस्टीमचा काही प्रभाव नाही आहे आणि राज्यात जे काही थोडंफार पश्चिमेकडून अरबी समुद्रातून बाष्प येत आहे त्याचा प्रभावाने ढगाळ वातावरण काही ठिकाणी आजही पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या, पण आता पाऊस हा कमी होताना दिसेल. सध्या जर आपण पाहिलं सॅटेलाईट इमेजमधून तर इकडे नाशिक, नगर, सोलापूर, सांगली हलक्याशा पावसाचे ढग एक दुसऱ्या ठिकाणी आहेत. त्यानंतर घाटाच्या आसपास नाशिकपासून ते पुणे साताऱ्याच्या घाटाकडे ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. नांदेड, लातूरकडे सुद्धा ढगाळ वातावरण आहे, याही ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचे मात्र ढग नाहीत. तुमच्याकडे जर पाऊस असेल तर नक्की कमेंट करून कळवा. काही ठिकाणी थोड्याफार क्षेत्रासाठी मर्यादित पाऊस सध्या राहिलेला आहे, बऱ्याच ठिकाणचा पाऊस आता थांबलेला दिसतोय. आणि जर आपण उद्याचा अंदाज घेतला तर उद्या जी काय पावसाची शक्यता आहे ती अशी की पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट किंवा पाऊस होईल, तोही मर्यादित क्षेत्रांकरताच राहील. जर स्थानिक ढगनिर्मिती झाली नाही तर बऱ्यापैकी भागांमध्ये कोरडं वातावरणसुद्धा पाहायला मिळेल, मात्र स्थानिक ढगनिर्मिती होऊन एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो.
त्यानंतर मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार कोरडे वारे वाहतील. तापमानात उद्या घट पाहायला मिळेल. नाशिकच्या आसपास तापमान थोडंसं घसरलेलं पाहायला मिळेल. उद्या पहाटेपासून ते परवा पहाटेपासून तापमानात अधिक घट होईल. उद्या थोडेसे तापमान अजून घटलेलं जाईल आणि परवा अजून तापमानात घट होईल. त्यानंतर इकडे मराठवाडा विभागाचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, त्यानंतर पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता सध्या दिसत नाही. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांकडे सुद्धा पाऊस होईल अशी शक्यता सध्या वाटत नाही. आणि जसं सांगितलं की उद्यापासून थंड वारे वाहतील. परवापर्यंत हे थंड वारे मध्य महाराष्ट्रात पुणे, साताऱ्यापर्यंत पोहोचतील, अहिल्यानगरमध्ये पण पोहोचतील. छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, पालघर, ठाणे या ठिकाणी परवापर्यंत कोरडे वारे आणि थंड वारे राहतील. त्यामुळे तापमानात अजून घट होईल. त्यानंतर साधारणतः त्याच्या पुढच्या दिवसांकरता इकडे अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा तापमानात घट 2 दिवसानंतर राहील. फक्त थोडासा दक्षिणेकडील भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरणाच्या प्रभावाखाली तापमान जास्त घटणार नाही, मात्र थोडीशी थंडीची सावली या ठिकाणी थोडीशी लागेल. राहिलेल्या मराठवाड्याच्या दक्षिण भागातही थंडी पाहायला मिळेल. कोकणातही तापमानात घट पाहायला मिळेल. त्यामुळे थंडी आता सुरू होताना आपल्याला दिसेल. थंडीसोबतच राज्यात दवसुद्धा जास्त प्रमाणात पडण्याची शक्यता आहे. दव राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये राहील आणि धुकेसुद्धा आपल्याला राज्यात पाहायला मिळू शकतात. साधारणतः धुक्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या किंवा परवा म्हणजे ते 2 ते 3 दिवसात नाशिक, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार या ठिकाणी येत्या 2 ते 3 दिवसात धुके पडण्याची शक्यता आहे. पहाटे 5:30च्या आसपास धुके जास्त राहतील. त्यानंतर जसा दिवस पुढे जाईल तसं तसं म्हणजे जसा दिवस उगवू लागेल तसं तसं धुके हे नाहीसे होतील. मात्र या धुक्याच्या प्रभावाने दवबिंदूसुद्धा या ठिकाणी जास्त प्रमाणात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि फक्त याच जिल्ह्यांमध्ये धुके पडतील का तर नाही, या जिल्ह्यांमध्ये शक्यता दाट आहे त्या 2 ते 3 दिवसात धुके पडण्याची. तर राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा धुके किंवा दव पडलेले पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. हा आता आपला अंदाज होता. आपण हवामान विभागाचे पुढील काही दिवसाचे पावसाचे इशारे पाहूयात. तर हवामान विभागानुसार उद्या 5 तारखेला सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे.
त्यानंतर रायगड, सिंधुदुर्ग, धाराशिव आणि लातूर या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर राज्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये कसल्याही पावसाचे इशारे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाहीत. त्यानंतर 6 तारखेचा जर आपण अंदाज पाहिला तर 6 तारखेला सातारा पूर्व, सांगली, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर त्यानंतर जळगाव, नाशिक पूर्व, नाशिक घाट, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, ठाणे, मुंबई, रायगड, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. उर्वरित जिल्ह्यांसाठी इशारे नाहीत. त्यानंतर 7 तारखेचा जर अंदाज पाहिला तर 7 तारखेपासून हवामान विभागाच्या अपडेटमध्ये सुद्धा पाऊस कमी होताना दिसतोय. 7 तारखेला लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, कोल्हापूर पूर्व, सांगली, सातारा पूर्व, सातारा घाट या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये इशारे नाहीत. त्यानंतर 8 तारखेला पाऊस अगदी मर्यादित राहतोय. कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाच्या अंदाजानुसार हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. तर राज्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. बाकी खास मेंबरसाठी किंवा मेंबरशिप ज्यांनी जॉईन केलेली आहे त्यांच्यासाठी अल्निनोचा धोका पुढील मान्सूनच्या काळात काय राहतोय का त्याबाबत एक प्राथमिक अंदाज दिलेला आहे, तो सुद्धा नक्की पहा. नाहीतर सर्व मेंबरसाठी डिसेंबर महिन्यापर्यंत आपण अल्निनोबाबतच्या अपडेट्स घेऊन येऊ.